नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर काम वगैरे सगळं झालं, जेवण पण झालं. तुमच्या इकडे ह्या मिठाईला काय म्हणतात सांगा कमेंटमध्ये बरं का. आमच्या इकडं तर ही सोनपापडी आहे आणि नांदेडला तर म्हातारीचे केस म्हणतात. पॅकिंग बघा किती चांगली आली, एकदम मस्त. खाते आता. खाली पडलं सगळं. गोड नाही, थोडं थोडंसं गोड आहे पण चांगली आहे. कितीच आहे आशिष? आपण घेऊन दिले. हम्म. हम्म. हा ना, द्या तुला. हम्म. ते का खाऊ मग मी चांगला का नाही? जेवढ्याच्या बाद थोडं तरी गोड पाहिजेच पाहिजे, है ना? तर हे बघा, बिल्डिंग मध्ये एवढं दिलंय सामान. अजून एक थैली यायची बाकी आहे. साखर दिली ती, बेसन, हे डालडा आहे वाटते, अजून रवा, मैदा. हे तर गव्हाचं पीठ आम्ही आणले आता. हे तो एवढं सामान दिले. आता चांगलं दिसते ना? है ना? दिसते ना?
मार्केटला जाते आता, थोडंफार सामान घेऊन येते जाऊन. तर एकटी जाते, आश्री आहेत घरी, बसले तिथं. दिव्या किचनमध्ये आहे, झाडून काढते घर. तर मी जाऊन येते पटकन. चल आश्री, जाऊन येते हा. काय आणायचं खायला तुम्हाला?
नाही.
नाही का? असे तुला तसंच जाते, सांभाळून राहा. हा, आता आले बघा घरी, कारण खूप गर्दी होती मार्केटमध्ये. मला व्हिडिओ करायला थोडा पण जमला नाहीये, खूप गर्दी होती म्हणजे खूपच. तर थोडंफार सामान घेऊन आले मी, ते तुम्हाला दाखवते काय काय आणले. पहिलं तर हे लाईट घेऊन आले मी, थांबा दाखवते. लाईट घेऊन आले मी, लाईट लावायची आहे. हे ही लाईट आणि हे खटका घेऊन आले. खराब झालाय ना, तर त्या माणसाला बोललं मी, आता येईन ते. पहिलं लावून घेते, नंतर तुम्हाला दाखवते काय काय आणलंय काय काय नाही. तर पूर्ण व्हिडिओ बघा बरं का. पाणी दे कधी प्यायला, मला नाही तहान लागली. बघा हे ट्यूबलाईट कंपनी कोणची आहे आणि आमच्या टीव्हीची कंपनी बघा. हा, सेम सेम. निघत नाही का ते?
खोललेलंच नाही वाटते.
ह्यालाच नाही वाटतंय, ते खूपच खराब झालं होतं. चांगलं फिट करा बरं का, एसीचं हे असते.
तिकडून पकडा शकतो.
एक मिनिट. पहिले घेतले त्यावेळेला जरा महाग होते ना.
हा.
पहिला घेतले त्यावेळेला महागच देत विकत होते ती. आता सगळे LED झाले त्यामुळे.
तरी पण हे 5 वर्ष झालं गेली मला, पण त्याची खराब नाही झाली. हे आता आता खराब झाली. बसली ना.
असं.
उजेड बघ.
हम्म?
उजेड जास्त राहावं. ही मोठी आहे वाटते की तिच्यापेक्षा.
हम्म. वॅट वरती राहते ना.
ते साईज कमी आहे तुझं ना?
हम्म. रूम भाडे नाही का तुमचं?
हो, भाड्याचं.
भाडोत्र्याला सांगून करावं लागेल.
हम्म?
भाडोत्र्यालाच म्हणलं सांगून, काय आपलं ते मालकाला सांगूनच हे करायचं, चेंज करायला पाहिजे.
काय ते युपीला राहतात ते लोक. कलर मी स्वतःच मारलाय हा.
कधी येतच नाही. येतच नाही तिकडं.
हर वर्षाला एकदा येतात ॲग्रीमेंट करायला फक्त. हर वर्षी म्हणतात खाली कर, खाली कर, खाली कर.
हम्म.
खाली करताना म्हणतात ठीक आहे राहू.
हम्म.
तिकडं ते दोनदा झालं.
हम्म.
टोकन वगैरे देऊन बोलतात नको नको राहायला. असं तर चांगले आहेत दोघं पण, घर मालक आणि घर मालकीण. घर मालक थोडा खडूस दिसतोय. वकील आहे म्हणा, वकील आहे उपेंद्र सिंग.
हम्म. बटन बंद केले का ते ट्यूबलाईटचं?
चालू आहे.
बंद करा.
पण.
चालू कर. घर कसं उजेड जास्त दिसते. आणि ट्यूबलाईट वगैरे लावून घेतली. मस्ती करू नको, मार नको तिला. आणि हे बोर्ड पण खराब झाले असं बोलतात, तर हे हे काढून टाकून हे सगळं नवीन बसवायचं. मी मला आताच नाही, नंतर खराब झाले म्हणतात ते सगळं. आता तुम्हाला दाखवते मी काय काय आणले ते. देते बॅग, दे थैली. तुम्हाला दाखवते बघा मी काय काय आणले. आशिष, मस्ती नको करू, ठेवून टाकते. पहिले तर आमच्या तिघाला वडापाव घेऊन आली मी खायला, गरम गरम आहे. आणि हे हे बघा, हे बाहेर लावायला स्टिकर रांगोळीचं. जवळ येते थोडंसं. हे बघा, हे असं स्टिकर आहे, असं चिपकून टाकायचं त्याला, हे असं निघते, असं लावून टाकायचं. हे एक आणलं आणि हे तोरण आणले. हे दोन आणले तोरण लावायला. आणि हे एक आणलं घरात इथं लावायला, इथं लावायला. बघा किती सुंदर आहे. जवळ येते बे. जवळ येते. किती मस्त आहे, शायनिंग आहे, खूप छान आहे. खूप छान आहे. हे आहे. आणि कचऱ्याच्या थैली आणल्यात मी. हे तीन कचऱ्याच्या थैली आणल्यात. आणि हे एक आणलं बघा लावायला चौकटीवर. बघा कसं आहे, छान आहे, मस्त आहे ना. हे आणलं आणि हे एक आणलं चौकटीवर लावायला अजून. मस्त आहे, मला खूप आवडली. अजून हे वाती आणल्या का, हे दोन वाती आणि दोन छोटे छोटे झाडू मस्तपैकी छान आहेत ना. एक दिव्या एक आशू, दिव्या एक आशू, ठीक आहे नाही.
आणि हे दुसरे तोरण आलेत अजून. हे बघा, किती सुंदर आहे ते, किती छान दिसायला लागले. मला इतके आवडत नाहीये. हे बघा, हे बघा, जवळ किती सुंदर दिसायला लागले बघा. हे असे तीन गोंडे आहेत खाली आणि हे असं लावलेलं आहे गोंडे. किती सुंदर दिसायला लागलेत ना, मस्त. तर कसं वाटलं तुम्हाला माझी शॉपिंग? बस एवढंच आणलं, बाकी काही नाही आणलं. आता ह्याला लाइटिंग वगैरे आज लावू की उद्या लावू, उद्या लावते, नाहीतर आजच लावून घेते मी. मस्त छान आहे की नाही? आता आम्ही वडापाव खातो. चला वडापाव खायला या दिव्या. तर हे बघा वडापाव, तोंडाला पाणी सुटलं की नाही? मिरची, वडापाव आणि चटणी आहे मधामधी. हे बघा. चला आता आम्ही गरम गरम खाता. गरम गरम आहे का? तू कागद संगच घे दिव्या, घे. अरे अरे कसं करते येडी. वडापाव भूक लागली लई आम्हाला. अगं दिव्या, इथं अलीकडे ये ना थोडस, पकडा. तर लई भूक लागली आता आम्हाला, तर गरम गरम वडापाव खाता, या खायला. मिरची, गरम आहे की? एका हाताने खाते, एका हाताने तुम्हाला दाखवत दाखवत मोबाईल पकडायला लागले. तर खाऊन घेते पहिले वडापाव. जर तुम्हाला माझा ब्लॉग जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे वडापाव भेटते का. तर चला बाय, काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.